एकदा तरी तुम्ही पाठीवरती झोपून ह्या एक्झरसाईज करून पहा, तुमच्यातला झालेला बदल तुमच्या लक्षात येईल. दोन्ही हात दोन्ही पाय सरळ स्ट्रेट ठेवायचा आहे, श्वास भरून घ्यायचा आहे. त्यानंतर उजवा पाय फोल्ड करायचा आहे, बेली फॅटला धक्का मारायचा आहे आणि सरळ स्ट्रेट ठेवायचा. पण हा पाय फोल्ड जेव्हा करतो तेव्हा अपर बॉडी कंपल्सरी उचलली पाहिजे. ज्यांचा स्पर्श होतो नी हनवटी त्यांनी टच करा, ज्यांचं होत नाही त्यांचं no problem. Counting twenty fifteen घेतलं पाहिजे तुम्ही. येस, होल्डिंग घ्या. One two three four five six seven eight nine ten. याने पूर्ण स्नायू बळकट होतात आपल्या पोटांचे. आता त्यानंतर तसाच पकडायचा आहे, त्यानंतर तोच पाय थर्टीपासून सिक्स्टी परत नाईंटीला आणायचा आहे. येस, फाय फाय सेकंड तुम्हाला होल्ड करायचं, त्यानंतर sixty, one two three four five मनातल्या मनात तुम्ही काउंटिंग करू शकता. परत thirty, one two three four five, relax. आता यानंतर तुम्हाला रिलॅक्स व्हायचं, जवळजवळ थर्टी सेकंड रिलॅक्स झालं पाहिजे, पूर्ण बॉडी तुमची रिलॅक्स झाली पाहिजे. तर तुम्ही दुसरी एक्झरसाईजला प्रॉपर वेळ देऊन तितकंसं करेक्ट तुम्ही एक्झरसाईज करू शकता. येस, श्वास भरून घ्या. आता सेम अपोजिट करायचं आहे तुम्हाला. One two three four five six seven eight nine ten eleven twelve, holding. Ten counting घ्या, फिफ्टीन काउंटिंग घ्या, ट्वेंटी काउंटिंग घेऊ शकता. आता यामध्ये पण तसाच दुसरा अपोजिट जो पाय आहे तो थर्टीपासून आता सिक्स्टीला घ्यायचं. Ten second, five second hold, one two three four five. आता ninety, one two three four five, परत बॅक, परत त्या स्टेप्स, तिन्ही स्टेप्स करायचं आहे. फाय फाय सेकंड होल्ड ठेवायचं आहे. रिलॅक्स घ्या, श्वास भरून. श्वास भरल्याने पूर्ण बॉडी रिलॅक्स होते. येस, आता दोन्ही पाय फोल्ड करायचे आहेत, परत ती स्टेप करायची. दोघा दोन्हीही हात जर अँकल टच होत असेल तर नो प्रॉब्लेम, उलट प्रॉपर पोटा पोटाचे इंचेस कमी होतील तुमचे. One two three four five six seven eight nine ten, holding. One two, दोन्ही गुडघ्याच्यामध्ये हनवटी आली पाहिजे. Three four five six seven eight nine ten, relax. श्वास भरून घ्या.
आता यानंतर दोन्ही हात घोट्यांना पकडा. येस, श्वास भरत हिपला वरती उचला, होल्डिंग. आता ह्या एक्झरसाईज थोड्याशा हार्ड होत्या, त्यानंतर थोड्याशा स्लोमध्ये साध्या एक्झरसाईज इन्क्लूड करायचं, म्हणजे जेणेकरून तुमची बॉडी जास्त थकणार नाही याची पण काळजी आपण घेतली पाहिजे. वन, ज्या जसा श्वास उच घ्याल तसा हिप वरती उचला. येस, त्यानंतर श्वास भरून घ्या, दोन्ही हात लॉक करा डोक्याच्या मागे, राईट अँड लेफ्ट, दोन्ही पाय फोल्ड तसेच राहू असू द्या, राईट अँड लेफ्ट घ्या. Yes, one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen अशीच काउंटिंग तुम्ही घेऊ शकता. हे पहा, मी रोज वेगवेगळे एक्झरसाईज टाकते, तुम्हाला उपयोग होत असेल तर तुम्ही मेसेज कमेंट करून सांगत जा ना, मी परत आणखी नवीन नवीन आयडिया घेऊन तुमच्यापर्यंत नवीन नवीन एक्झरसाईज देण्याचा प्रयत्न करेन. कमेंट केलं पाहिजे, तुमच्या जेवढ्या कमेंट येत जातील मला तेवढा आनंद वाटेल आणि मी तेवढ्या तुमच्यापर्यंत एक्झरसाईज पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. नक्की रिझल्ट येईल. रेग्युलर प्रॅक्टिस करा. Bye bye.